पुण्याचा गणेशोत्सव हा एक देशाचा मानबिंदू आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती रस्त्यावर आणला आणि शिवाजी महाराजांचा देखील त्या ठिकाणी उत्सव सुरू केला आणि एक लोकजागरणाची चळवळ सुरू केली. हा गणेशोत्सव आज खूप मोठ्या प्रमाणे व्यापकदृष्ट्या वाढलेला आहे. केवळ पुण्यामध्ये नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील वेगवेगळ्या ठिकाणी गेलेला आहे. आज खासदार सुरेश कलमाडी यांनी MTDCच्या सहकार्याने 37 वर्षापूर्वी सुरू केलेला पुणे फेस्टिवलचा उपक्रम हा सातत्यानं चालू आहे. पुणे फेस्टिवलच्या अनुषंगानं आणि पुणे फेस्टिवलची प्रेरणा घेऊन बऱ्याच ठिकाणी उत्सव सुरू झाले. आज वेगवेगळे कार्यक्रम या पुणे फेस्टिवलमध्ये आहे. आज श्री गणरायाची प्रतिष्ठापना या ठिकाणी माननीय महानगरपालिका आयुक्त श्रीयुत रामसाहेब यांच्या हस्ते होते आहे आणि त्यानंतर 29 तारखेला त्याचं उद्घाटन आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे, क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि पेंटिंगच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, कार्टूनच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, पत्रकार संघाला आम्ही जोडून घेतलेलं आहे, आदिवासी कल्याण विभागाला आम्ही जोडून घेतलेलं आहे, आदिवासींचा तारपा नृत्य आहे, असे विविध प्रकारचे कार्यक्रम या पुणे फेस्टिवलमध्ये आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याचा मनापासून आनंद घ्यावा. पुणेकर जनता, MTDC आणि पुणे फेस्टिवल खासदार सुरेश कलमाडी यांच्या नेतृत्वाखालचं ह्याचं आयोजन करते, म्हणून हा आपलाच उत्सव आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं या उत्सवाचा आनंद घ्यावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. जय गणेश.